मुख्यमंत्री अजित पवारांनी थेट केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना कांदा निर्यात बंदी न करण्याची विनंती केली आहे. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीची भावना निर्माण होते आणि विरोधकांकडून अपप्रचार केला जातो, त्यामुळे कांदा निर्यात बंदी करू नका असं साकडंच अजित पवारांनी घातलंय.
मला पियुष गोयल साहेबांना विनंती करायची, काही करून त्या कांदा निर्यात बंदी काही करू नका. त्या कांद्याने अक्षरशः अनेकांना रडवलं. त्या कांद्यामुळं आपल्या नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, माझा सोलापूर जिल्हा असेल, अनेक जिल्ह्यांमध्ये त्या एकंदरीत निर्यात बंदी केली, त्याच्यामुळं त्याचा परिणाम झाला आणि त्याची जबरदस्त किंमत ही त्या ठिकाणी मोजावी लागली.